नमस्कार मित्रांनो, ह्या बघा बाणाईच्या मस्तपैकी अशा चुलीवरच्या भाकरी चाललीत आहे. तर चालली सकाळ सकाळी तयारी शेतात जाणाऱ्या माणसासाठी किंवा मेंढराक शेरडाक गुराढोराका जाणाऱ्या माणसासाठी हे आपल्याला लवकर उरकून घ्यावं लागतं. तर काय बेते मग आज banai?
आज बाई आज बेते म्हणलं जरा कालवण करावं आता गवारीची शेंग मस्त असे गावरान गवारे वावरामध्ये. तर ते आपले कवा पटक्याने जर भिजायला चिंबायला घातलं नाही काय तर मग ते आणायचं आणि करायचं कालवण. असं दररोजचं चालतं कधीतरी. आणि आपल्या वावरात असल्यामुळं काय टेन्शन नाही, कधी आणलं तरी. अजून आणले नाही, आता भाकरी करून म्हणलं जावं वावरातनं घेऊन यावं. आता निघाले गवारीच्या शेंगा आणायला, कारण भाकरी केल्या, जरा मेंढरातलं काम केलं, कोकरी जरा खायला बाहेर काढली आणि मामाचं नातेचं चाललंय जरा मिरच्या तोडायचं.
तर इकडं आईची आणि दादाची चालली आहे मस्तपैकी मिरची तोडून घ्यायची तयारी. आज पहिलाच तोडा आहे, तर त्यांनी लवकरच सुरुवात केली. चाललंय का तोडायचं?
चाललंय चाललंय. आता हे आपण काय केले, घरामोर जरा माती भरली चांगली वावरातली. तीन गुंठ जागा ते, जास्त जागा नाही हो. त्याला चारी बाजूनी वाघ बिगूर दिली, दरवाजा बसवलाय, कोंबड्यासाठी बंदोबस्त केलाय. आणि 3 गुंठ्यामध्ये मिरची आहे जास्त.
कशी काय आहे मिरची?
मिरची चांगली आहे, भारी आहे. पहिलाच तोडा आहे ना ह्यो, पहिलाच तोडा आहे.
वलांडा म्हणतात ह्याला.
हो, वलांडा आहे, वलांडा.
पूर्वीचा बोल आहे जुना की मिरचीला वलांडायची, म्हणजे मग काय होतं, फुलकळी हे समजा पुन्हा चालू होतं.
तर आता मी पण मदत करू लागतो, तोडू लागतो.
लागा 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 म्हणजे काय होईल, जायचं त्यांना लग्नाला जाता जाता म्हणलं मिरची घेऊन जा.
काय वराडाला kharda खायचा काय?
<laughs>
खाऊन दे वराडाने खाला तरी चालेल.
गावठी गवारी गावरान खायला लय चवीला असते आणि पार डोक्याच्या वर गेले ते आता. कालवणापुरत्या कालवणापासून एका कालवणापासून जास्त झाल्या ते तर मस्त असं 2 टाइम होईल कालवणा. पोरांना पण सकाळचं आपलं डब्याला द्यायला लय भारी आहे गवारीच्या शेंगा.
निघाला वा.
निघाला, चला.
कशी काय मिरची वाटते बापू? हा होय, तर आले बा नाही पण आता
एक नंबर.
दाजीबा कशी काय तोडा येते मिरची?
आहे. एक नंबर.
परत उशीर होईल मला. अगं बाय बाय, दाजीबाने चांगल्या तोडल्या माहिती आहे.
<laughs> इथं मस्त बाकी कारळाचं झाड आलंय, सूर्यफुलासारखं असतं. अजून त्याचे काय फुलं उंबारली नाही. सागरचं काय काम चाललंय? हो कोथमीर घेऊन जा भाऊ, हे पायाखालची कोथमीर घेऊन जा इकडं इथं इथं तुझ्या मागं.
पायाखालची
हां सागर पण थोडे थोडे कामं करतो.
तर आता मस्त अशा वावरातनं शेंगा जाऊन तोडून आणल्या आणि मिरच्या पण इथनं आणल्या. मिरच्या आता आजच्याला तोडाच चालू आहे. आता मी काय या सगळ्या शेंगा नाही आपल्याला लागतात तेवढ्याच मी मोडून घेणार आहे आणि बाकीच्या ठेवून देणार आहे, नंतर मोडणार आहे. आता तवा चुलीवर ठेवून घेणार आहे. तवा तापस्तवर शेंगा आहे मी धुवून घेणार आहे. आता आता तवा चांगला गरम झालाय. मिरची टाकून त्यात मी मस्त अशी तळून घेणार आहे. थोडस तेल टाकून घेणार आहे. लसूण घेतलाय जरा. ते लसूण म्हणजे मी असा चुरगाळूनच घेतलाय मस्त, त्याचे फलकाट काढून एवढी काय कशी बशी बी काढल्यात, कारण ती फलकाटा सकाळ चेंगारल्याच्या नंतर चव वेगळीच असते त्याला. तुला दाजीला फोन लाव ग. नेला नाही.
तर आता थोडंसं शेंगदाणा त्यात टाकून घेणार आहे मी. खरं तर आता मी kharda gavar बनवणार आहे. आणि मिरचीच्या हिशोबाने त्यात मी मीठ टाकणार आहे. आता जरा जिरे आणि मोहरी. आता खाली उतरून वरच्याने मस्त टिचून घेणार आहे. आता मस्त चिंगरून ताटलीत मी काढून घेते या साईडला. आता कढई ठेवून घेतली वर चुलीवर. थोडासा चिमूटभर हिंग टाकून घेतला आणि शेंग टाकून घेतली. आता त्याच्यात आता मिरचीच्या हिशोबाने मिरचीत मीठ घातलेल्या हिशोबाने त्या शेंगाच्या हिशोबाने शेंगात घालायचं. त्या हळद टाकून घेणार आहे मी. आणि पुदिना आहे, थोडीशी कोथिंबीर. आता थोडंसं झाकण ठेवून त्याच्यावर घेणार आहे. तर अगदी मस्त उकळून घेतले. आता टमाटर टाकून घेणार आहे आता मी त्यात. आता मिरची वाटून घेतलेली टाकून घेणार आहे.
आता आहे ना एवढा खोबरा घेतलेला आहे, वाळला असो किंवा ओला असो. आता ओला नाही, मी वाळलाच वाटून घेणार आहे. आता खोबरा टाकून मिक्स करून घेणार आहे मी चांगलं. तांब्याने अशी जरा चिंगरून घेणार आहे चुलीवरच,
आहे तीर्थ तीर्थ आहे, पॅन्ट नाही.
कारण मिरची सकाळची अंगारली तरी जमते, पण मिरची मग बारीक नसते झाली, म्हणून मिरची मी खरं तर आधी चिंगरून घेतली. आता गवार म्हणायचं तयारच झाली आहे. तर आता मी खाली उतरून घेणार आहे.
अगदी बाणाने मस्त बाकी चुलीवरची गवार शेंग बनवली हा.
जरा त्याच्यावर कोथिंबीर टाकून घेणार आहे.
तर आता थोड्या वेळात बसायचं जेवायला मस्त बाकी.
बापूदाजी कुठे गेला काय आता मारावा.
त्याला हाक मार, त्याला हाक मार. कांदा कांदा चिरला का? हा बस बस जेव. कशी काय सांग वाटते? आणि ह्यात काय काय घातल्या? पुदिना पुदिना लागतोय, कोथमीर लागते, मिरची लागते,
लय भारी झाली, मस्त बाकी झाली.
पुदिना कोथमीर आणि एक मिरची गवार
घालून केलेली मस्त बाकी झाली.
शेंगदाणा.
कशी काय गवार वाटते?
काय ना.
gavar kharda.
आणि जिबीचं मोडलं माझ्या.
बस झालं.
सागर पण खातोय ना परत.
लयच भारी झाली. हं?